आते मना एक मन मोठा भाऊ ना, जिस सालाना पोरगा, तो म्हणे, "मामाजी, काहीतरी व्यवसायनी लाईन पाहिजे." म्हणतं, "टेन्शन लेऊ नको राजू दादा, तुले काय करणे?" म्हणे, "मला हॉटेल टाकणे." म्हणतं, "ले भाऊ, 50-50 हजार रुपये ले आणि कर सुरुवात." नाता मना पोरगा जवळ ना. आते त्यांनी एक पावरा समाजना पोरगाला ठेवा. त्या लोके बी तसाच राहतस बरं. त्यासले बी बिचारासले असं अपमान करू असं नाही राहत. प्रेममा बोलतस पण तसंच बोलतस त्या बी. आते तो पोऱ्या कामले ठेल होता पावरा समाजना. मी मन भाचाल फोन करा, कार्यक्रम नाही होता, घरच होतू. म्हणता, "याला पैसा दिले, त्यांना धंदा कसं काय चाल राहिना, काय नाही, चेक करूत." म्हणतं. मना दोन तीन मित्र होतात महाराज लोके, त्या बी येऊनात भेटाले. म्हणतं, "चला भाऊ, जाऊ गो." त्याले फोन करा म्हणतं, "राजू." "हा," म्हणे, "मामाजी." म्हणतं, "मी इरायनो बरं भाऊ." "हा," म्हणे, "मामाजी, या," म्हणे, "तुम्ही." आता त्यांना तो एक पोरगा भांडा कोंडा आवराले, घसा घुसाले, पावरा समाजना पोऱ्या लायल होता. त्याला सांग म्हणे, "देख, याटे जे बी शे ते मना मामाजीसमुळे शे, मना मामाजीसना आदर आतिथ्य इतलं करायला पाहिजे की त्या कोणता शब्दमा बी दुखावला नाही पाहिजे आणि बठ्ठ्या गोष्टी सर्व उपलब्ध कर द्यावं मन मामाजीसले." "हा राजू भाऊ, टेन्शन नको लिहू," म्हणे तू. हां, हां, आणि आई टेन्शन आहे ना, सुरतमा चांगला BCom का वयलो ना, त्या टेन्शन कधीच म्हणत नाही, "अरे यार भाऊ, टेन्शन यार." <laughs> तसं त्यांनी सांगा म्हणे, "राजू भाऊ, तू काय चिंता करू नको, मी बठा बराबर करलीसू," म्हणे. आती मी गऊ, मी बसेल होतो, त्यांनी फ्रीजमाई पाणी बाटली काढीन मना हातमा दिनी. मला म्हणे, "ए महाराज, आई ले रे पाणी पी ले, तेन मायनस आलं, ले रे महाराज." तो मन बाचा म्हणे, "का रे हो आक्या, नीट बोल रे." "तशा नाही रे राजा भाऊ, मी त्याला चवना थोडी सांगना, त्याला ते सांगी रायना, ले रे महाराज पाणी पी. तर त्याला पक्क माहिती मी चुकीनं बोली नाही राहिनो." अहो मन बाचा सांगे, "तू नेमन बोलणार रे, ए आक्या." "ए राजा भाऊ." "अरे मी नेमन बोल रायना, त्याला काय गाया दी रायना का रे? त्याला ते इतलाच सांगना ना, ले ना रे भाऊ, ए महाराज, ले ना रे महाराज, इतलाच सांगना मी." म्हणजे काही काही लोक बोलतात, पण त्यांचा बोलण्याचा भाव जरा वेगळा असतो, नाही का? हां. हरी विठ्ठल विठ्ठल.